श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचं जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला व फरक जाणवला तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे. तर जीवनामध्ये तुम्हाला कुठलाही आजार होऊ नये असे वाटत असेल, तर चिर तरुण राहावं असं वाटत असेल, म्हातारपणापर्यंत चेहऱ्याचं तेज राहावं असं वाटत असेल, केस गळती होऊ नये असं वाटत असेल, अकाली केस पांढरे होऊ नये असं देखील वाटत असेल, किंवा डोळ्यांची नजर जी आहे ती कमी होऊ नये असं जरी वाटत असेल, डोळ्याला चष्मा लागला असेल तो निघून जावा असं वाटत असेल, तर हा उपाय तुम्ही अवश्य करायला पाहिजे. कारण या उपायामुळे जे आरोग्य आहे ते कायम राहतं. पोट साफ होत नसेल ते साफ व्हायला सुरुवात होते, पचन चांगल्या प्रकारे होतं. कारण या उपायामुळे शरीरातले जे तीन दोष आहेत, वात, कफ आणि पित्त, हे तीन दोष बॅलन्समध्ये राहतात. आणि ज्यावेळेस हे तीन दोष शरीरामध्ये बॅलन्समध्ये राहतात तेव्हा कुठलाही आजार आपल्याला होत नसतो. असं म्हणतात की आरोग्याचा मार्ग हा पोटामधून जातो. पोटाचं आरोग्य जर का चांगलं असेल तर कुठलाही आजार होणार नाही. तर आपल्याला या उपायासाठी दोन गोष्टी लागणार आहेत, त्या म्हणजे गाईचे तूप व दुसरे म्हणजे आवळा पावडर. हा जो उपाय आहे हा छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतो. तर सर्वांनी हा उपाय करायलाच हवा आणि करायलाच हवा, कारण या उपायाने स्मरणशक्तीसुद्धा चांगली राहते. विद्यार्थ्यांना तर त्यांची स्मरणशक्ती चांगली असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर डोळ्यांची शक्ती तर उत्तम रीतीने वाढते. तर आपल्याला लागणारे आवळा पावडर, तर आवळा पावडरचे गुणधर्म तर तुम्हाला सर्वांना माहीतच असणार. आयुर्वेदामध्ये तर याला उपयुक्त असं टॉनिक मानलेलं आहे, स्फूर्ती देणारं आहे, बुद्धी वाढवणारं आहे, सौंदर्य रक्षक आहे, अकाल वृद्धत्व कमी करणारं आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही पावडर बनवा, कँडी करा, तुम्ही कशाही पद्धतीने आवळा वापरा, डायरेक्ट खा, शिजवून खा, त्याच्यातले गुणधर्म जे आहेत ते कमी होत नाहीत. आयुर्वेदामध्ये सुश्रुत आणि आवळ्याचे जे महत्त्व आहे ते पित्तरसावरील सर्वोत्तम फळ आहे अशा पद्धतीने त्याचं वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर च्यवन ऋषींनी वयाच्या 70व्या वर्षी आवळ्याचा उपयोग करून कायाकल्प करून घेतला होता आणि पुन्हा तारुण्य प्राप्त करून घेतलं होतं, अशा पद्धतीचा उल्लेख सुद्धा आहे. म्हणजेच आवळा हा चिरतरुण ठेवणारा पदार्थ आहे. आणि दुसरा जो घटक आहे तो म्हणजे गाईचे शुद्ध तूप. प्रत्येकाने हा उपाय करायलाच पाहिजे असा हा साधा सोपा उपाय आहे.
तर काय करायचं आहे, उपाय हा कशा प्रकारे करायचा आहे, तर 1 चमचा आवळ्याची पावडर घ्यायची आहे व 1 चमचा गाईचे तूप घ्यायचे आहे. म्हणजेच दोघेही घटक समप्रमाणात घ्यायचे आहेत व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत व रात्री जेवणानंतर खायचे आहे. म्हणजेच हा उपाय तुम्ही रात्री झोपताना देखील केला तरी चालेल. आणि हो, हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. शरीरातील जे कोलेस्टेरॉलचं प्रमाण आहे ते सुद्धा कमी होऊन जाईल. असा कुठलाही आजार नाही की तो या उपायाने बरा होत नाही. या उपायाने पोटसुद्धा साफ होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पोटाची चरबी कमी होते, तरुण दिसायला लागतात, केसांचं आरोग्यसुद्धा चांगले राहते. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. हा सर्वांनी करून बघा व कमेंटद्वारे कळवा की हा उपाय कसा वाटला. यासाठी फक्त 2च घटक लागतात, एक म्हणजे आवळा पावडर व दुसरे म्हणजे शुद्ध गाईचे तूप. दोघे समप्रमाणात घ्यायचे, दोघे चांगले मिक्स करून रात्री झोपताना सलग 21 दिवस घ्यायचं आहे. इतका हा साधा सरळ उपाय आहे, तो सर्वांनी करून बघा. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.